ज्याचा लागला तुक्का त्याचा जॉब पक्का, ज्याचा लागला का त्याचा जॉब पक्का. जिसका लगा तुक्का उसका चमकेगा सिक्का, जिसका लगा तुक्का उसका चमकेगा सिक्का. तुक्का ठरणार किंगमेकर, तुक्का ठरणार किंगमेकर. आता आपलं नशीब हे तुक्का ठरवणार. नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips for T E टीमध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तब्बल चाळीस दिवसानंतर आज आपण आपल्या या मेन चॅनलवर tips for T E टीवर एक व्हिडिओ टाकत आहोत. आता मागं परीक्षा होती, परीक्षेचा काळ होता, त्याच्यामुळे व्हिडिओ टाकण्यात आलेले नाही आहेत. आता माझासुद्धा पेपर झालेला आहे, माझा अनुभव कसा होता तो आपण दुसऱ्या चॅनलवर टाकलेला आहे. म्हणजे जे आपलं दुसरं चॅनल आहे tips for T E T TET, ह्या चॅनलवर मी तो व्हिडिओ टाकलेला आहे. म्हणजे मला पेपर कसा गेला, माझा अनुभव कसा होता तो त्या चॅनलवर टाकलेला आहे. आणि त्याच्यानंतर आणखीन एक व्हिडिओ टाकला होता की खरंच पेपर सोपा आहे की सोशल मीडियावर जी काही लाईव्ह स्ट्रीमिंगची चालू आहे लाईव्ह स्ट्रीमिंग त्याची भासमान दुनिया असं टायटल आहे, ते तुम्ही व्हिडिओ पाहून घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व डिटेलमध्ये समजून जाईल. पण आजच्या या व्हिडिओचा आपला मोटिव्ह थोडासा वेगळा आहे, उद्देश थोडासा वेगळा आहे आणि ह्या व्हिडिओला तुम्ही थोडंसं वेगळ्या दृष्टिकोनातून पहा आणि हे तुम्हाला कितपत सत्य वाटते, आता सत्यच आहे आणि हे तुम्हाला स्वतः ॲनालिस केल्यानंतर जाणवेल की ज्याचा लागला तुक्का त्याचा जॉब पक्का, जिसका लगा सिक्का नहीं, जिसका लगा तुक्का उसका चमकेगा सिक्का. तुक्का ठरणार किंगमेकर, तुक्का ठरणार किंगमेकर आणि आपलं नशीब हे तुक्का ठरवणार ठरवणार. हे मी असं का म्हणतोय हे तुम्हाला आता काही वेळामध्ये समजेल. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत, सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला डॉट टू डॉट एकदम व्यवस्थितपणे समजेल आणि हा तुक्का किती महत्त्वाचा आहे. तर तुक्का आणि मी तुक्काच का म्हणतोय हे सुद्धा तुम्हाला लवकरच समजेल. आता सर्वप्रथम वळू आपण सध्या जी काही तिसरी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीची परीक्षा चालू आहे त्याच्या पहिल्या शिफ्टमधल्या चार दिवसाचे पेपर झालेले आहेत. आता कालचा दुसरा शिफ्ट चालू झाला होता, त्याच्यामधले दोन तारखेला कालचे तीन शिफ्ट झाले, पुन्हा आजसुद्धा व्यवस्थितपणे पार पडलेलं. काल फक्त थोडासा टेक्निकल इश्यू आलेला होता, तो सॉल्व्ह झाला, लगेच त्यांचे पेपरसुद्धा चालू झाले. तसं पाहायला गेलं तर परीक्षा एकदम सुरळीतपणे पार पडत आहे आणि सगळीकडून एकच येत आहे की पेपर सोपा आहे, पेपर सोपा आहे, वेळ पुरत नाही, वेळेचं नियोजन, ह्या सगळ्या गोष्टी कॉमन झालेल्या आहेत. आणि लाईव्ह स्ट्रीमिंगवरली जी काही आभासी दुनिया होती, आमचाच पॅटर्न, आम्ही जे दिलं ते तेच ते सोडा, ते महत्त्वाचं नाही, ते सुद्धा आता ते कंटाळवाणं झालेलं आहे. पण आता आपण आज आजच्या अशा एका विषयावर बोलणार आहोत की खूप महत्त्वाचं आहे.
हा प्रत्येकाच्या नोकरीसाठी महत्त्वाचा असणार आहे आणि प्रत्येकासाठी जीवाभावाचा असणार आहे, कारण हा तुक्का आपलं सिलेक्शन होणार किंवा नाही हे ठरवणार आहे. आणि हा तुक्का किती महत्त्वाचा आहे सुद्धा ह्याच्यावरून तुम्हाला थोडंसं ॲनालिस केल्यानंतर समजेल. आता मी तर ॲनालिस करून दाखवणार आहे. हे ॲनालिस केल्यानंतर तुम्ही स्वतःसुद्धा थोडंसं ॲनालिस केलं ना, एकदम व्यवस्थितपणे परीक्षेमध्ये काय सोडवले काय नाही, कुठं चुका केल्या, त्या सगळ्या ॲक्युरेट थोडंसं ऐकून कागदावर आखून जर हे केलं आणि आपण मारलेले असे नेमके तुक्के किती आहेत हेच तुक्के आपलं सिलेक्शन ठरवणार हे कसं ते तुम्हाला लक्षात येईल. आता सर्वप्रथम पहिली गोष्ट, रियालिटी काय आहे ह्या थोड्याशा रियालिटीकडे येऊ. आता हे पहा, परीक्षा सहा दिवस झालं चालू आहे, म्हणजे पहिले टप्प्यामध्ये चार दिवसाची झाली, आता ह्या दुसऱ्या टप्प्यामध्ये चार दिवसाचे, त्याच्यातले दोन दिवस तर आजचा दुसरा दिवस पार पडत आहे आणि आता दोन दिवस आहे. हे झाल्यानंतर आपली तिसरी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीची परीक्षा संपून जाईल. मग त्यानंतर येतो महत्त्वाची गोष्ट, रिझल्ट. आता हा रिझल्ट कधी लागेल काय लागेल आणखीन अशी तारीख नाही आहे. मिनिमम आपण पंधरा ते वीस दिवस धरून पकडू, पंधरा ते वीस दिवसानंतर रिझल्ट लागेल. मग रिझल्ट लागल्यानंतर आपल्याला जे काही मार्क्स पडणार आहेत ते मार्क्स आपल्याला सफिशियंट आहेत किंवा नाही हे मार्क पाहून वाचून समजून सुद्धा आपल्याला त्या मार्काचं तोपर्यंत काही महत्त्व समजणार नाही आहे. किती मार्क पडले काय पडले त्यावेळेस आपल्याला काहीच वाटणार नाही. एकशे वीस पडो, एकशे तीस पडो, एकशे चाळीस पडो, त्याची तीव्रता, त्याची संवेदना, त्याची जाणीव आपल्याला त्यावेळेस कळणार नाही. कधी कळेल ते मी नंतर तुम्हाला सांगतो, काळजी करू नका. आता हे झालं रिझल्टचं. आणि त्याच्यानंतर आता महत्त्वाचा गोष्ट आहे Safe Score किती. आता Safe Score किती हा प्रश्न मुळातच चुकीचा आहे, शंभर टक्के चुकीचा आहे, त्रिकालबाधित चुकीचा आहे असं म्हणलं तरी चालेल. का हो, आपली फक्त परीक्षा होत आहे. हम्म आता इथं कसं झालेलं आहे माहिती आहे का, तुमचं लग्न होणार आहे, तुमचं लग्न होणार आहे, वधू कोण आहे तेच माहिती नाही. तुमची वधू एक्स आहे, पण वधूसोबत तुम्ही सात फेरे घेणार आहात, कार्यालय ठरवलेलं आहे, सगळं ठरवलेलं आहे, आचार्य ठरवलेलं आहे, सगळं ठरवलं आहे. वधू कोण आहे, वधूचा पत्ताच ठीक नाही आहे. आता इथं वधू म्हणजे काय, तर आपल्याला जी काही नोकरीसाठी जी काही वॅकन्सी आहे ती म्हणजे वधू. आता ही वॅकन्सीच आपल्याला आणखीन माहिती नाही आहे. मग आता वधूला जसं आपण एक्स मानलेलं आहे तसं आता इथे वॅकन्सीला सुद्धा आपल्याला एक्स मानावं लागेल. आपली वॅकन्सी आणखीन फिक्सच नाही आहे. जागा किती येणार आहेत, कोणत्या वर्गाचे किती येणार आहेत, कोणत्या प्रवर्गाचे येणार आहेत, कधी येणार आहेत, काही माहिती नाही, कधी येतील काही माहिती नाही. तसं आपलं लग्न होणार आहे, वधू फिक्स आहे, कार्यालय पण फिक्स केले, पण आपलं लग्न कधी होणार आहे याची तारीख फिक्स नाही. तसं इकडं आपल्याला नोकरी कधी लागणार, वॅकन्सी कधी येणार, जागा किती येणार आहेत हे फिक्स नाही आहे. त्यामुळं Safe Score किती आहे हे सांगता सुद्धा येत नाही आहे. त्यामुळं Safe Score किती आहे हा प्रश्नच मुळात चुकीचा आहे.
आता वळू थोडंसं एक्झाम रियालिटीकडे. एक्झामची रियालिटी काय आहे हो? पेपर सोपा आहे, पेपर अवघडही नाही आहे, पेपर सोडवायला वेळ पुरत नाही आहे, सोपा सोपा असूनसुद्धा वेळ पुरत नाही, सोपे सोपे प्रश्न येत असूनसुद्धा वेळ खातायत आणि त्या वेळ खाल्ल्यामुळं नंतरचे येणारे प्रश्न सोडवायला वेळ पुरत नाही. हीच रियालिटी आहे. आणि परीक्षेमध्ये काय आहे, जो काही सिलेबस दिलेला आहे, जो काही दोन हजार बावीस तेवीसला आपण जी परीक्षा दिलेली आहे त्याच्या बाहेरचं काहीच नाही. त्यावेळेसचा जो पॅटर्न होता तोच पॅटर्न आत्तासुद्धा सेम आहे, काहीच फरक नाही आहे. आता याच्यामध्ये मेन गोष्ट काय आहे की नेमकं सोपं काय आहे, आपण सोडवले किती आणि किती ॲक्युरसीनं सोडवले, हा जर फॅक्टर आपण चेक केला तर आपण जे काही सुरुवातीला सांगितलेलं आहे, ज्याचा लागला तुक्का त्याचा जॉब पक्का, ह्या मुद्द्याकडे वळता येईल. आता हे गोष्ट लक्षात घ्या, लक्षात घ्या, पेपरमध्ये सोपं काय आहे, तर पेपरमध्ये सोपं हे आहे, मराठी सोपं आहे, मानसशास्त्र सोपं आहे, इंग्लिश सोपं आहे, गणिताचे काही प्रश्न सोपे आहेत, संपूर्ण रिझनिंग सोपी आहे. हे सगळं आपल्याला सोपं सोपं वाटायला लागतं. पण ज्यावेळेस आपण ॲक्च्युअल पेपर द्यायला जातो, ज्यावेळेस आपण सर्व प्रश्न वाचतो, रीड करतो, त्या माऊससोबत स्क्रोल करत बसतो, प्रश्न वाचतो, त्याचं उत्तर सोडवतो, मग पर्याय वाचण्यासाठी परत माऊस स्क्रोल करत खाली जातो, पुन्हा वरती प्रश्न बघतो, परत त्याचा पर्याय करतो, ह्या सर्वांचा ताळमेळ लावत लावत नाकी नऊ येते, डोळे गरगर करतात, वेळ तिथंच होऊन जातो. आणि समजा त्याच्यात काहीतरी चुकलं चुकलं की मग त्याच्यामध्येच आपण अडकून बसतो ना, अडकून बसल्यानंतर कसे एक मिनिट, दोन मिनिट, पाच मिनिट, दहा मिनिट गेलेले हे कळत नाही आहे आणि घड्याळ ही आपल्या मानगोटीवर बसलेलीच असते. असो, आता आपण नेमकं सोप्यामध्ये मराठी, मानसशास्त्र आणि इंग्लिश हे सोपं पाहायला चालू केलं, पण आता आपण वळू आपल्या मेन फॅक्टरकडे. इथं कसा तुक्क्याचा खेळ चालू होतो हे पहा. सगळ्यांना पेपर सोपा गेलेला आहे. पेपरमध्ये नेमकं सर्वांना सोपं काय गेलेलं आहे? मराठी पंधरा मार्क सोपे, इंग्लिश पंधरा मार्क सोपे, मानसशास्त्र पन्नास मार्क सोपे. हे मराठी पंधरा, इंग्लिश पंधरा आणि मानसशास्त्र तीस, हे आपण साठच्या साठपैकी साठपैकी साठ पकडले. ह्याच्यामध्ये काही तुक्का नाही, ॲक्युरेसी शंभर टक्के ॲक्युरेसी पकडली. ठीक आहे. मग त्याच्यामधलं मॅथ आपल्याला सिम्प्लिफिकेशन पाच मार्काचं आहे ते आउट ऑफ पकडलं. त्याच्यानंतर शाब्दिक उदाहरणं पाच आउट ऑफ आले, हे पाच दहा झाले. मग त्याच्यानंतर रिजनिंगचे वीस वीस सो सोपे टॉ टॉपिक म्हणजे वीस मार्काचे सोपे टॉपिक म्हणजे कुठले इनइक्वॅलिटी पाच मार्क, हे तुलना करणं पाच मार्क असं ए दोन मिनिटामध्ये जिकडं तिकडं. मग त्याच्यानंतर अल्फा न्यूमेरिक हे सुद्धा आपल्याला तीन एक मिनिटामध्ये अल्फा न्यूमेरिक पाच मार्क मिळून गेले. डायरेक्शन, डायरेक्शन तर वन लाईनर होतं, सगळं एकदा पाहिलं की एका डायग्राममध्ये डायरेक्शन जिकडं तिकडं आणि मिक्स असे, आणि त्यानंतर ॲड्रेसचे दहा, हे असे मिळून आपल्याला जवळजवळ मराठी पंधरा, इंग्लिश पंधरा पंधरा मानसशास्त्र तीस, गणित पंधरा, मग त्यानंतर आपण रिझनिंगचे वीस घेतले आणि ॲड्रेसचे दहा, असे मिळून जर घेतले तर हे शंभर मार्क आपल्याला सोपे गेले.
ॲव्हरेज विद्यार्थ्यांची गोष्ट करतोय मी, अलौकिक बुद्धिमत्ता असलेल्यांची नाही, ॲव्हरेज विद्यार्थ्यांची गोष्ट करतो. ह्याच्यामध्ये शंभर मार्क सर्वांना ॲक्युरेटमध्ये पडले. आपण ह्याच्यामध्ये काही आता मराठी, इंग्लिश आणि मानसशास्त्र हे आउट ऑफ पकडले, ह्याच्यामध्ये चुका वगैरे काय म्हणते हे ॲक्युरेट आपले असे मार्क पकडले आणि हे एवढंच सोडवायला आपल्याला आपण फक्त नव्वद मिनिट पकडले. आता राहतात फक्त तीस मिनिट, एकशे तीस मिनिटामध्ये बाकीचे शंभर प्रश्न ह्याच्यामधले आपण स्किप केलेले सोडून द्या, स्किप केलेले सोडून दिले. राहिलेल्या तीस मिनिटामध्ये आपण पन्नास प्रश्न सोडवले. हे पन्नास आता घड्याळ आपल्या मानगुटीवर बसलेलं आहे, त्या त्या स्पीडनं आणि बाकीच्या राहिलेल्या तीस मिनिटामध्ये आपल्याला तेवढा प पेपर कव्हर करायचे. आपल्यासमोर एकशे तीस शंभर प्रश्न दिसायलेत, तीस मिनिटामध्ये शंभर प्रश्न. माणूस पोचून पोचून किती पोचलो, जे जे येत नाही ते स्किप केलं, जेवढे येते तेवढे आता सेटिंग अरेंजमेंटचं पझल सोडत बसलं, कोडिंग डिकोडिंग सोडत बसलं. ह्या तीस मिनिटामध्ये आपल्याला जास्तीत जास्त दोन पझल, दोन को सिटिंग अरेंजमेंट आणि कोडिंग डिकोडिंग आणि सिलेबस एवढंच होतं, पण बाकीचं होत नाही. माणूस पोचतो जास्तीत जास्त कुठं एकशे तीस ते एकशे चाळीसव्या प्रश्नापर्यंतच. आपण ॲक्युरेट सोडवलेले शंभर प्रश्न आणि शेवटच्या तीस मिनिटामध्ये चाळीस एक प्रश्न सोडवलेले. आता ह्याच्यामध्ये ॲक्युरसी किती राहिल्याची गॅरंटी येत नाही, पण आपण जे काही सुरुवातीला शंभर प्रश्न पकडले ह्याच्यामध्ये आपण एकही चुकीचा प्रश्न पकडला नाही, हे शंभरच्या शंभर प्रश्न पकडले. मग आता शेवटच्या तीस मिनिटामध्ये आपण सोडवलेले त्याचे वीस ते तीस मार्क पकडले एकशे तीसच्या घरात. मग राहते आपण स्किप केलेले वगैरे असे सत्तर ते ऐंशी प्रश्न आपण हे स्किप केलेले आहेत. त्याच्यामध्ये आता जे काही येतील नाही येतील त्याच्यामध्ये किती ॲक्युरसी आहे ती गोष्ट वेगळी. हे सगळं आणि प्रत्येकाने जास्त त्याचं ॲनालिस केल्यानंतर त्यांना लक्षात येतं की आपण ॲक्युरेट किती सोडवलं ते पकडायचं आणि जे काही आपल्याला येत नाही ते स्किप केलं. तर येत नाही कुठलं स्किन, जे काही आकृती आलेले आहेत ते स्की स्किप केलं. पुन्हा डी आय आलेला आहे तो स्किप केला. मग इंग्लिशचा काही जणांना अवघड जाते त्यांनी स्किप केलं, काही जणांना रिझनिंगचा काही प्रश्न अवघड जाते त्यांनी हे स्किप केलं. असं करत करत जवळजवळ सर्वांनी पन्नास ते साठ मार्काचं हे स्किप केलेलंच आहे. मग आता आपण सोडवले किती आणि त्या सोडवलेल्यापैकी ॲक्युरेट किती आलेलं आहे हे, आणि जे काही आपण सोडवलं नाही आहे, बघ येतच नाही आहे, त्याला डायरेक्ट तुक्का लावलेला आहे, ह्या गोष्टी महत्त्वाच्या ठरणार आहेत. आता आपण सर्वांना ॲव्हरेज शंभर मार्क पकडलेले आहेत, जे काही सोपं सोपं आहे त्याच्यामध्ये काहीही चुका नाही आहेत. मग त्याच्यामध्ये जे काही मीडियम अवघड होतं ते त्याचे तीस मार्क, मग ॲव्हरेज आपण एकशे तीस मार्क पकडले. मग एकशे तीस मार्कवर आपलं सिलेक्शन होईल का याच्यात शाश्वती देता येणार नाही. का देता येणार नाही? कारण आपल्या जागा किती आहेत, जागा कधी भरणार आहेत, वॅकन्सी किती येणार आहेत, कोणत्या वर्गासाठी किती आहे, काय आहे, काहीही फिक्स नाही आहे. मग ह्या हे कधी कळणार? ज्यावेळेस वॅकन्सी येईल त्यावेळेस. मग त्यावेळेस आपल्याला कळ कळणार, लक्षात येईल की तुक्का किती महत्त्वाचा ठरणार आहे. कारण जिसका लगा तुक्का उसका चमेगा सिक्का. कारण इथं जेवढं आपण सोडवलं नाही आहे, आता इथं आपण शंभर प्रश्न सोडवले, नव्याण्णव प्रश्न ॲक्युरेट सोडवले, इथं सो काय ते सो सोनार की एक लोहार की. तसं आता इथं आपण शंभर प्रश्न सोडवले, हे सोना सोळा आणि खरं आहे. आपण सो सोनं आहे, आपण एक एक प्रश्न वाचून ॲक्युरेट सोडवलेला आहे. शतप्रति प्र प्रतिशत सोनं आहे, खरा सोना, त्याला खरा सोना म्हणतात ना. आपण ॲक्युरेट सोडवलेले प्रश्न हे खरं सोनं आहे. पण जे काही आपण तुक्के मारलेले आहेत, सो सोनार की एक लोहार की, जो एक तुक्का मारलेला आहे ना तो एक तुक्का हा लोहारचा आहे. मग असे आपण किती तुक्के मारलेले आहेत, हे तुक्के लागले तर त्याचा फॅक्टर चांगला आहे, त्याचं नशीब चांगलं आहे. जर तुक्के लागले नाही तर नाही. आता आपण हातोडीनं एक सो सो सोनार की एक लोहार की, एक लोहारनं मारलं एक गावात दोन तुकडे, आता तो तुकडा बसला नाही बसला, फिसकला, दुसरीकडे निशाणा चुकला, तसं आपल्या तुक्क्याचा आहे. तुक्के ज्यांनी ज्यांनी लावलेले त्यांचे तुक्के बसले ॲक्युरेट, त्याच्यासारखं नशीब कुणाचंच नाही. एक ॲक्युरेट आपण एकशे वीस ॲव्हरेज पकडले, ऐंशी तुक्के मारले, तर त्या ऐंशीमधले किती तुक्के ज्यांचे ऐंशीपैकी वीस तुक्के प एकदम व्यवस्थित लागले एकशे चाळीसपर्यंत पोचणार. ज्यांना ॲक्युरेट एकशे तीसपर्यंत पोचलं, काही झालं, भूकंप आलं, सुनामी आले, ज्वालामुखी आलं, एकशे तीसच्या खाली त्यांचा स्कोर येणार नाही. बाकीच्यांनी त्यांनी सत्तर मार्काला तुक्के लावले, त्या सत्तरपैकी किमान वीस जरी पडले तर किती झाले एकशे पन्नास. मग हे तुक्के असे फॅक्टर करू लागतात. मग हा तुक्का असा फॅक्टर करतो. मग आता हे कसे आहेत, आपण I B P S कसं आहे, आपण पेपर काय सोडवलेला आहे, कोणतं बरोबर आलेलं आहे, काय चुकीचं आलेलं आहे, आपल्याला काहीही कळत नाही आहे. फक्त आपल्याला रिझल्ट येतो, रिझल्टमध्ये फक्त आपल्याला मार्क कळून जातात, अभियोग्यता एवढे, बुद्धिमत्ता एवढे. मग याच्यामध्ये तुक्के किती लागलेत हे सुद्धा समजत नाही आहे. म्हणूनच ही एक लॉटरी पद्धत असल्यासारखी आहे. पण एक गोष्ट लक्षात आहे, लक्षात असू द्या, ॲनालिस करा, आपण किती ॲक्युरेट सोडवलेले आहेत, त्याच्यावर किती शाश्वती आहे ते पकडा. आणि जे काही सोडवले नाही आहेत, तुक्के मारलेले आहेत किंवा स्किप केलेले आहेत, त्यांची येतच नाही त्यालासुद्धा तुक्के मारलेले आहेत, असं साईडला काढा, तेवढ्याचं वेटेज आणि आपण ॲक्युरेट सोडवलेले एवढं ॲनालिस करा. मग त्याच्यामुळे लक लक्षात येईल की आपण ॲक्युरेट सोडवलेले एवढं आहे आणि बाकीचे तुक येत नाही किंवा स्किप केलेले, अंदाजात पण अंदाज पण जे अगोदरचे हे केलेले ते गोळ्या मारलेले ते तेच आपलं फॅक्टर करणार आहे. ते एक एक तुक्का आपल्याला नोकरीच्या नजदीक घेऊन जाणार आहे, हे रियालिटी आहे. आता जे मी अलौकिक बुद्धिमत्तेचे आहेत त्यांच्या बाबतीत बोलत नाही आहे, ॲव्हरेजच्या बाबतीत मी बोलतो आहे, ॲव्हरेज विद्यार्थ्यांच्या बाबतीत बोलत आहे. आता जवळजवळ सर्वांना पेपर सोपा गेलेला आहे असं जे काही सोशल मीडियावर वातावरण तयार केलेलं आहे त्यांच्या दृष्टिकोनातून असू द्या, पण आता ॲव्हरेज आपण सगळ्यांना प-, शंभर प्रश्न सोडवायला आलेले आहेत. मग त्यांनी शेवटच्या काही मिनिटांमध्ये त्यांचा लक फॅक्टर म्हणून त्यांनी जे काही सिटिंग पझल बिझल सोडवले आहेत ते पण ॲक्युरेट आले, एकशे वीसपर्यंत पोचले. मग इकडे जे काही तुक्के मारलेले आहेत ते जर का त्यांचे लागले रे लागले, स्कोर ॲटोमॅटिक बूस्ट होणार आहे. पण आता कधी कधी नसीब कोणाचं कसं असतं, इतकं ख खतरनाक असतं की ऐंशी तुक्के मारलेले आहेत, त्या ऐंशीपैकी एकसुद्धा तुक्का बसत नाही, असं सुद्धा नशीब असतं. आणि काही जणांचं असं नशीब असतं, ऐंशी तुक्के मारलेले आहेत त्याच्यामधले पन्नास तुक्के बसू शकतात, हे त्यांचं नशीब असतं. आता हे कसं आहे, फॅक्टर आहेत, लक फॅक्टर आहे, जास्तच आहे. आणि हे आपल्याला कसं आहे, आपली रियालिटी काय आहे, ज्यांनी पेपर सोडवला हे जास्तला माहिती, पण तुक्क्याची रियालिटी काय आहे, हे तुक्का बसलाय नाही बसलाय हे आपल्याला कधीच कळणार नाही आहे, कारण आपल्याला आपली उत्तरपत्रिका भेटणार नाही आहे, आपलं कुठलं बरोबर आले कुठलं चूक आलेलं हे काय कळणार नाही. पण जे ॲक्युरेट परीक्षेमध्ये सोडवलं आहे याची शाश्वत आहे ते आपल्याला कळेल, तेवढे मार्क आलेत हे कळेल, पण तुक्के किती लागलेत हे कदापि कळणार नाही आहे. मग त्यासाठीच हे आहे की तुक्का खूप महत्त्वाचा फॅक्टर आहे आणि हाच तुक्का किंग मेकर ठरणार आहे. पण आता जर आपल्याला उत्तरपत्रिका भेटली ना, मग आपल्याला लक्षात येईल की बाबा आपले तुक्के किती बसलेले आहेत, ॲक्युरेट किती आलेले आहेत आणि जे आपण ॲक्युरेट क समजत होतो त्याच्यातले किती चुकलेले आहेत ते आपल्याला सहसा तर कळत नाही ना. बी पी एस तसं देतसुद्धा नाही आहे, हे काळ्या दगडावर रेष असल्यासारखे आहे. आता ते जाऊ द्या, असू द्या, पण तुक्का हा किंगमेकरच ठरणार आहे. कितीही केलं काही केलं तर कुणीही काही म्हणू द्या, तुक्का किंगमेकर ठरणार म्हणजे ठरणार. कारण ह्याच्यामध्ये कितीही स्पीडनं करा, काहीही करा, वेळेचं नियोजन खूप महत्त्वाचं आहे. आपण कितीही ॲक्युरेसी मेंटेन करायला गेलो, कितीही स्पीड मेंटेन करायला गेलो, वेग अचूकता काहीही करायला गेलो, तिथं गेल्यावर सगळं नाकी नऊ येऊन जातात, डोळे गरगरतात, काहीच कळत नाही काय चाललंय काय नाही. चुकलं की मग तिथंच आपलं टाय टाय फिश मेंदू रिकामा होऊन जातो. मग पुन्हा तिथून दुसरं बरोबर आले की मागं काय झाले काय सोडवले काहीही कळत नाही आहे. सगळ्या गोष्टी अवघड आहेत <clears throat> आणि वेळ पूर्ण अवघड गोष्ट आहे. सगळ्या एकदम वाचू सब पेपर सोपं आहे, आपल्याला अडीच तीन तास दिले ना आपण सगळं दोनशेच्या दोनशे मार्क मिळवलं असं आपण पेपर सोडू शकतो. पण दोन तासामध्ये एवढं सगळं अवघड आहे. सर्वजण एकशे तीस एकशे चाळीसपर्यंत पोचायला आहेत, शेवटच्या दहा मिनिटामध्ये बाकीचे चाळीस पन्नास तुक्के आणि जेवढे अगोदर आलेले आहेत त्याच्यामध्ये किती आलेत नाही आलेत हे जास्तला माहिती. पण शेवट हेच आहे की तुक्का महत्त्वाचा ठरणार आहे. तर आलं का तुम्हाला लक्षात की मी हे का म्हणत होतो की ज्याचा लागला तुक्का त्याचा जॉब पक्का, जिसका लगा तुक्का उसका चमकेगा सिक्का, तुक्का ठरणार किंगमेकर. तर हाच फॅक्टर आहे की तुक्का असा किंगमेकर ठरू शकतो. कसा की आपण ॲक्युरेट सोडवलेत तेवढे ॲक्युरेट पकडले आणि जे काही सोडवलं नाही, जे काही सोडून दिले त्याच्यावर लावलेला तुक्का ते आपल्याला बोनस ठरणार आहेत आणि तेच तुक्का आपल्याला नोकरीच्या नजदीक घेऊन जाणार आहेत, हेच मला सांगायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण आकृत्या सोडून दिलेल्या आहे, जे काही अवघड येत नाही येत नाही ते सगळं सोडून दिलेलं आहे आणि जी येत नाही ती येतच नाही त्यालाच तुक्का मारलेला आहे. ते तुक्के किती लागतात हे सगळ्यात जास्तीच्या नशिबाच्या योगायोगाच्या गोष्टी आहेत. आता ज्याचं नशीब खरंच खूप चांगलं असेल त्याने जेवढे तुक्के लागलेले आहेत तेवढ्या तुक्के पडतील किंवा त्याचे ऐंशी सत्तर टक्के पडतील, पण ज्याचं नशीब लयच खराब आहे त्याचे पाच टक्केसुद्धा तुक्के लागणार नाहीत. हे जास्त त्याच्या नशिबाच्या गोष्टी आहेत. पण तुम्ही जेवढं इमानदारीने जेवढा अभ्यास केला आहे, कितीही आपण किती मेहनत केल्या काय केलं, जेवढा अभ्यास केला आहे ना ते उत्तर बरोबर येणार म्हणजे येणारच. ते सो काय ते सो प्रतिशत सोनं काय असते हे आहे ना आपलं, एकदम प्युअर सोनं आहे. आपण जे ॲक्युरेट उत्तर लिहिले आहेत ना ते प्युअर सोनं आहे, बाकीचे सगळे हे आहेत, त्याला तेवढं हे नाही, पण ॲक्युरेट किती मार्क पडतात ते सुद्धा महत्त्वाचं आहे. असो, मला जे सांगायचं होतं, जो मुद्दा समजून सांगायचा होता तुम्हाला समजलेला असेल मग अशी माझी आशा आहे. तर ठीक आहे, आता तुम्हाला माझा परीक्षेबाबतचा अनुभव कसा होता तो जाणून घ्यायचा असेल तर तो आपण जो नवीन चॅनलवर टाकलेला आहे tips for T E T TET, तो चॅनलवर टाकलेला आहे, तो पाहून घ्या. आणि त्याच्यानंतर पेपर खरा सोपा आहे का, सोशल मीडियाची कशी भासमान दुनिया आहे त्याच्या सं संदर्भात सुद्धा मी ॲक्युरेट बोललेलो आहे, तो तुम्ही त्या व्हिडिओमध्ये पाहू शकता. आता पुन्हा आणखीन एका महत्त्वाच्या विषयावर विषय घेऊन आपण ह्या चॅनलवर एक नवीन व्हिडिओ टाकू, तोपर्यंत ठीक आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर ठीक आहे, पुन्हा भेटू पुन्हा एका व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन.